स्पर्धा आपण पाहतो, क्रिकेट मॅचमध्ये वर्ल्ड कपची मॅच असते व फायनलमध्ये दोन टीम पोचतात. <clears throat> शेवटच्या बॉलपर्यंत दोन्ही टीम वर्ल्ड कप जिंकण्याचा प्रबळ दावेदार असतात व शेवटचा बॉल पडतो आणि त्यावर एक टीम जिंकते. जिंकणारी टीम सगळे सहकारी, त्यांचे इतर सर्व खेळाडू, स्टाफ सगळे धावत ग्राउंडवर येतात, बेभान होतात, नाचतात, प्रचंड उत्साहात मुलाखती देतात, मिरवणुका काढतात, फेरी काढतात, जल्लोष करतात. मात्र जी टीम शेवटच्या चेंडूपर्यंत या स्पर्धेच्या विजेतेपदाची दावेदार होती ती एक क्षणात शून्यवत होते, हताश होते, नाराज होते. काही जण रडत रडत आपल्या पॅव्हेलियनमध्ये येतात आणि इतके फायनलला येऊनही, इतके कष्ट घेऊनही फायनल न जिंकल्यामुळे ते नाराज होऊन घरी जातात. सांगायचा उद्देश काय आहे की आयुष्य जर आपण दुसऱ्यांशी स्पर्धा करत जगत राहिलो तर आपण सतत जिंकण्याच्या दबावात राहतो आणि अगदी फायनलपर्यंत जाऊनही कदाचित हारलो तर इतके विजय मिळवलेले असतात आधीचं, ते पण आपल्याला नाराज करून जातात. त्यामुळं स्पर्धा ही फक्त खेळातच हवी, प्रत्यक्ष जीवनात जगताना कुणाशी स्पर्धा करू नये, नाहीतर कदाचित असा त्रास होऊ शकतो. त्याऐवजी स्पर्धा कोणाशी करायची तर स्वतःशी करा. स्वतःला मी कालपेक्षा आज कसा अधिक चांगला होईल, माझ्यात थोडी थोडी सुधारणा कशी होईल हे पाहत राहा. दुसरी एक गोष्ट, काही जण म्हणजे एक जण ट्रिपला गेले म्हणून आपणही ट्रिपला जातो. म्हणजे ते जाऊन आले ट्रिपला, कारण काय? कारण त्यांना ट्रिपमध्ये फिरण्यामध्ये प्रचंड आनंद मिळतो, त्यामुळे ते गेले. आणि तुम्हाला जर सिनेमा पाहण्यात प्रचंड आनंद मिळत असेल तर तुम्ही ट्रिपला का जाता? त्यामुळे तुम्ही दुसऱ्यांशी स्पर्धा करताना तुमचा आनंद बाजूला ठेवून स्पर्धेसाठी गरज नसलेल्या, आवड नसलेल्या गोष्टी करून स्वतःचेच नुकसान करून घेता. त्यांना ट्रिपमध्ये एन्जॉय मिळतो, ते एन्जॉय, त्यांची ट्रिप एन्जॉय करणार, त्यांनी घरी येणार, मस्तपैकी राहणार. तुम्ही पण जाणार का? ते गेले म्हणून मी पण गेलो ट्रिपला. आणि तुम्ही का जाताय? तर काय तुम्हाला आनंद वाटत नाही, काय नाही, तुम्ही परत तुम्हाला आनंद कशात मिळतो? पिक्चर बघण्यामध्ये, सिनेमा बघण्यामध्ये. आणि तुम्ही गेला ट्रिपला का? ते गेले म्हणून. चुकलं ना. तुम्हाला ज्यात आनंद मिळतो ते करा ना. त्यांनी केलं म्हणून तुम्ही करावं असं कुठं आहे काय? तुम्हाला ज्यात आनंद आहे ते करण्यातच तुम्हाला खरा आनंद आहे. त्यामुळे स्पर्धा केली की अशीही चूक होते. त्यामुळे इतरांशी स्पर्धा करू नका.
स्पर्धा करायचीच तर फक्त स्वतःशी, स्वतःला अधिक चांगला व्यक्ती, व्यक्तिमत्व आणि तुम्ही जे काही काम करत असता ते पण अधिक अधिक मी कसं चांगलं करत राहीन, कालच्यापेक्षा आज अधिक चांगलं, त्यापेक्षा अधिक चांगलं, अधिक चांगलं, माझ्या कामामध्ये सुद्धा मी कसं जास्तीत जास्त चांगला देण्याचा प्रयत्न करीन, ह्याकडं तुम्ही स्वतःला लक्ष केंद्रित केलं किंवा तुमच्या आवडीनिवडी काय त्यात तुम्ही आनंद घ्यायला लागला तर तुम्हाला त्याचा जीवनाचा आनंद आहे. दुसऱ्यांशी स्पर्धा करून काहीच मिळणार नाही आनंद. त्यामुळं आपल्या आवडीप्रमाणे जगा. Thank you.